नमस्कार, जर थंबनेल पाहून तुम्ही इथे आला असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर नमो शेतकरी महान सन्मान निधी योजना महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आली असून याचा दुसरा हप्ता तुम्हाला कधी मिळणार या संदर्भातले मोठ्या प्रमाणात सर्चेस आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत, परंतु सध्या कोणत्याही प्रकारची तारीख या संदर्भात देण्यात आली नाही आहे आणि अनेक व्हिडिओज त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून लवकरच हप्ता जमा होईल अशा प्रकारचे व्हिडिओज व्हायरल होत आहेत. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की अशा कोणत्याही आमिषाला बळी पडू नये आणि खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नये. तर लक्षात घ्या, सदरच्या योजनांसंदर्भात म्हणजेच नमो शेतकरी महान सन्मान निधीचा जो दुसरा हप्ता आहे या संदर्भात अधिकृत माहिती मिळवण्यासाठी तुम्ही जवळच्या तालुका कृषी विभाग जो ऑफिस आहे किंवा संबंधित अधिकारी आहेत यांच्याजवळ देखील माहिती घेऊ शकता. आणि लक्षात घ्या, सदरची अधिकृत तारीख डिक्लेअर झाल्यानंतर या पोर्टलवरती देखील देण्यात येईल आणि त्याचबरोबर परंतु अद्याप दुसरा हप्ता जमा होणार आहे या संदर्भात कोणतीही माहिती म्हणजेच कोणतीही तारीख जाहीर करण्यात आलेली नाही आहे. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि सोशल मीडियावरती जे व्हायरल मेसेज होत आहेत यांच्यापासून दूर राहा.